घ्यायची आहे, अशी गेम घ्यायची आहे की मी तुम्हाला फळ्यावर काही अक्षरं दिलेली आहेत, समजलं? काही अक्षर लिहिलेलं आहेत म्हणजे शब्द, बरोबर आहे? तर ते शब्द मी सांगेल त्या शब्दाला जाऊन तुम्ही गोल करायचा आहे, समजला? जर तुम्ही गोल व्यवस्थित केलात याचा अर्थ तुम्हाला वाचता येतं, आणि ज्याला व्यवस्थित गोल करता येणार नाही याचा अर्थ त्याला वाचता येत नाही. तयार आहात तुम्ही सर्व? चला, पहिला मी तर खडू ठेवतोय समोर, समजला? पहिला हर्ष या हर्ष खडू घ्यायचा आणि मी तुला शब्द सांगतोय. शब्द थांबा, मी सांगते पाऊस. बघ कुठे पाऊस शब्द आहे, त्या पाऊस या शब्दाला हा बरोबर आहे, गोल करायचा आहे, हात पोचत नाही. ठीक आहे, मस्त, जोरात टाळ्या वाजवा, बरोबर आहे, ठेव तिथंच. चला, आता पुढचा शब्द आहे दिवा. काय शब्द आहे? दिवा. आणि त्याच्यासाठी मी बोलवणार आहे अं, निहाल. दिवा, दिवा. बघ दिवा शब्द कुठे आहेत, बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवा, मस्त. पुढचा शब्द आहे गुरे. गुरे. अनुराज जयराम मोकल, चला बघा गुरे. अरे वा, मस्त, जोरात टाळ्या वाजवा. चला, पुढचा शब्द आहे विमान. काय? विमान. अं, भार्गव तू चल. विमान. बघ विमान शब्द कुठे आहे? विमान सर्व श- हा चला, मला दाखवत बसायचं नाही, लगेच गोल करायचं. जोरात टाळ्या वाजवा भार्गवसाठी. पुढचा शब्द आहे टोपी. टोपी शब्द, काय शब्द आहे? टोपी. आद्विक चल, टोपी. आद्विक निलेश पाटील, बघूया आता काय करतात. टोपी बघ कुठे आहे टोपी. जोरात टाळ्या वाजवा. आद्विकनं बरोबर गोल केलेला आहे टोपीला. चला, पुढचा शब्द आहे चौदा. चल वेद, वेद प्रतीक डंगर. चला, चौदा शब्द कुठे आहे बघ. चौदा, चौदा.
बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवा. पुढचा शब्द आहे, तिथंच ठेव खडू, तिथंच ठेवायचा. पुढचा शब्द आहे खडू. ठेव तिथं, चल. पुढचा शब्द आहे खडू. कोण बोलेल? ए हा ये, चल स्वतःहून. काय नाव रे? नैतिक. नैतिक जितेंद्र पाटील. खडू. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे. हा पुढचा शब्द झाडू, खडू तिथंच ठेव. हा पुढचा शब्द आहे, चला इकडे या. पुढचा शब्द आहे झाडू. झाडूसाठी मी, हा ये देवर्ष. झाडू, देवर्ष दीपक म्हात्रे. झाडू कुठं आहे बघ. झाडू व्यवस्थित बघ, वाच सर्व शब्द आणि मग जिथं तुला झाडू शब्द दिसेल, बरोबर आहे, गोल कर. नुसता बरोबर नाही, गोल करायचा. ओके, चला पुढचा शब्द आहे गाडी. गाडी. थांबा, तुझं नाव काय रे? रियान वैभव पाटील. चला गाडी बघ, सर्व शब्द वाच आणि गाडी शब्द कुठे आहे तो बघ. हा व्हेरी गुड, शाबास. चला चला बघूया पुढचा शब्द आहे लाल. चला लाल नको. रियांशी, रियांशी कल्पेश, लाल शब्द कुठे आहे बघ आणि त्याला गोल कर. खडू घे. लाल बघ कुठे आहे. सगळे शब्द वाच, सर्व शब्द वाचून बघ. लाल शब्द कुठे आहे? लाल. अगं रियांशी बघ ना, लाल शब्द कुठे आहेत. गोल केलेले बघू नको. अगं तू वाच, मी नाही काय सांगणार. चला रियांशीला येत नाही, कोण करेल? थांबा. अरे अरे एवढे जण उठू नका, एवढे जण उठायचं नाही. जोरात टाळ्या वाजवा. भार्गव नितेश म्हात्रे. चला पुढचा शब्द आहे बोट. बोट. अनुराज जयराम मोकल. बोट शब्द दाखवण्यासाठी आलेला आहे, बघूया काय करतोय. बरोबर आहे, जोरात टाळ्या वाजवा. हा पुढचा शब्द आहे पान. काय? पान. थांबा थांबा थांबा. पान. ए सर्वांना चान्स पाहिजे. बसा तुम्ही, तुम्ही बसा, तुम्ही बसा. पान. चल काव्या, काव्या प्रशांत डंगर. पान शब्द दाखवायचा आहे. प आहे, प ला काना दिलेला आहे. बघ कुठे आहे पान. बघ.
बघ, तुला तू दररोज अंगणवाडीत येत नाहीस, त्यामुळे बघ काय होतंय. पान. चल हर्ष, हर्ष आतिश डंगर ये. चला या, चला दाखव बघ पान कुठं आहे बघ. पा पान. सर्व शब्द वाच, जे गोल नाही केलेले आहेत ना ते वाचायचे. पान. हा, उभा राहा वरती, उभा राहा. हा, जमेल का तुला? जमेल? मार गोल, मार गोल, मार गोल. थांब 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 थांब. हा, वरती चढ, वरती चढ, चढ वरती, वरती चढ इथं. हा, चढ वरती, मी आहे घे, घाबरू नकोस. हा, बघ कुठे आहे पान, त्याला गोल कर. जोरात टाळ्या वाजवा. हर्ष आतिश डंगर. सार सावकाश उतर, सावकाश उतर. अरे वा, मस्त जंप केली हो त्यांनी. चला, पुढचा शब्द आहे हळू. हळू. चला, हळू शब्द कोण दाखवील? रियान वैभव. हळू. चला लवकर लवकर. हळू. जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे. आता पुढचा शब्द आहे केले. कोण दाखवील केले? केळा आपला. हा, निहाल. निहाल काय नाव रे? निहाल, निहाल राकेश पाटील. केळे. बघ, वाच सर्व शब्द. आपला खायचा केळा असतो ना, त्याला केळे. हा, व्हेरी गुड. जोरात टाळ्या वाजवा रे. मस्त. चला, पुढचा शब्द आहे वेडा. चल वेद, वेडा. चला, वेडा. वेडा शब्द कुठे आहे बघ. बघ, सर्व शब्द वाच आणि वेडा शब्द कुठे आहेत? जोरात टाळ्या वाजवा. बरोबर आहे. वेदनी बरोबर गोल केलेला आहे वेडा. चला वेद, बस खाली. चला, पुढचा शब्द आहे आणि पुढचा शब्द आहे पतंग. पतंग. थांबा, तू चल, तू चल. चला लवकर. पतंग, पतंग. बघ कुठे आहे पतंग. कर गोल कर, गोल कर. जोरात टाळ्या वाजवा. नैतिक जितेंद्र पाटील. पतंग. आणि आता शेवटचा शब्द राहिलेला आहे कागद. कागद, कागद. चल बाबा चल. कागद बघूया. चला, भार्गवसाठी जोरात टाळ्या वाजवा. मस्त. सर्व मुलांनी बरोबर शब्द ओळखले. फक्त काव्या आणि रियांशी दोघींना शब्द ओळखता आले नाहीत. याचा अर्थ त्या अभ्यासामध्ये कमी आहेत. समजलं? जोरात टाळ्या वाजवा सर्वांसाठी.